मुगाच्या डाळीतली मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशी एक वेळा ट्राय करा. ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत, तंदूर नान सोबतही अप्रतिम चव लागेल. त्याबरोबरच ही खूप जास्त हेल्दी पण आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लसूण घातलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी एक वेळा नक्कीच ट्राय करा, तुम्हाला आवडेल. चला तर मग रेसिपी पाहूयात. त्यासाठी एका वाटीमध्ये 2 चमचे दही घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, दही जास्त आंबट असायला नको, ताजा आणि फ्रेश दही घ्या. त्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घालायची आणि थोडीशी हळद घालायची आहे आणि त्याबरोबरच अर्धा चमचा गरम मसाल्याचा पावडर घालून कसुरी मेथी हातावर चोळून घेऊन तीही 1 चमचा घालायची आहे. ह्याच्यामुळे भाजीचा फ्लेवर खूप छान येतो. आणि 1 चमचा बेसन घालायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून हे पूर्ण मिक्सचर एकत्रित छान असं आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. म्हणजे हे भाजीला थिकनेस आणतं आणि ग्रेव्हीचं काम करतं, त्यामुळे एक वेळा छान असं आपण मिसळून घेऊयात. तुम्हाला जर चटपटीत थोडीशी आवडत असेल तर यामध्ये थोडीशी साखरही तुम्ही घालू शकता. हे मिश्रण थोडंसं घट्ट आहे, त्यासाठी परत थोडंसं पाणी घालून थोडंसं सैलसर असं आपण तयार करून घेऊयात. मी तुम्हाला इथे दाखवते. एक वेळा छान असं मिसळून घ्या आणि अशी कन्सिस्टन्सी ठेवा. आता आपण हे मिसळून झाले, आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि गॅसवरती कढई ठेवून घेऊया. त्यामध्ये थोडंसं तेल घालूया. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. इथे मी 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही थोडंसं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. हे तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. छान असं ब्राऊन रंग येऊजेपर्यंत खरपूस असं ह्या पाकळ्या आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, खूप जास्त भाजू नका, कारण म्हणजे लसूण करपूजेपर्यंत भाजायचं नाही आपल्याला, अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे. नंतर त्याच तेलामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली मेथी घालायची आहे. हे पाव किलो मेथी आहे. पूर्ण मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतल्याच्या नंतर 4 वाट्या मेथी होती. आता हे तेलामध्ये छान मेथीचं जे एक्स्ट्रा पाणी आहे जास्तीचं, ते पूर्ण पाणी जिरूजेपर्यंत आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. हे पहा, छान अशी भाजून झाली आहे. हे पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भांडे जास्त पडायला नकोत म्हणून मी तेच कढई वापरली आहे. तुम्ही दुसरी कढईसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये पुरेसं तेल घाला आणि तेल मी ते थोडंसं जास्तच घेतलेलं आहे, वाटेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आणि त्याबरोबरच बारीक चिरून घेतलेल्या लसणाच्या 10 ते 15 पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत.
या भाजीमध्ये लसणाचा फ्लेवर खूप छान येतो म्हणून भरपूर प्रमाणात इथे लसूण मी वापरलेला आहे. आणि त्याबरोबरच एक वाटी भरून बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये घालून छान तेलामध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कांदा थोडासा नरम पडूपर्यंत आपण छान भाजून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता छान असा नरम झालेला आहे कांदा. आता यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. मी इथे 1 चमचा आणि थोडासा पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची किंवा अद्रक वापरलेलं नाही आहे म्हणून मी इथे लाल तिखट इतकं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकता. आणि ते सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला रंग छान असं येईल. त्यामध्ये 1 टोमॅटो, पाणी अजिबात ठेवायचं नाही, पाणी काढून घेऊन बिया काढून घेऊन बारीक असं चिरून घेऊन ते टोमॅटो यामध्ये घालायचे आहेत, कारण जर त्याच्यात जास्तीचं पाणी असेल तर मग आंबूस अशी होईल, त्यासाठी आंबट होऊ नये म्हणून टमाट्याचं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते बाजूला काढून टाकून फक्त टमाट्याचे काप यामध्ये घालून आता आपल्याला हे झाकण ठेवून छान असं नरम वाफून घ्यायचे आहे. टमाट्याच्या फोडी छान असं नरम पडल्या पाहिजे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम छान असं नरम झालं. परत एक वेळा छान असं मिसळून घेऊया. यामध्ये आता आपण तयार करून घेतलेली पेस्ट घालायची आहे. दही आणि मसाले घालून मिक्स करून घेतलेलं ते मिश्रण यामध्ये घालून तेही तेलामध्ये छान असं परतून घेऊयात. यामध्ये हळद मसाले आपण अगोदरच मिक्स केलेले होते, त्याच्यामुळे वरून काही घालायची गरज नाही. हे एक वेळा छान असं मिसळून घेऊन यामध्ये परत त्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी टाकून यामध्ये घालून घेऊयात. पाव वाटी पाणी मी यामध्ये वापरलेलं आहे. परत एक वेळा मिसळून घेऊन गॅसचा फ्लेम थोडासा मीडियम ठेवायचा आणि झाकण लावून आपल्याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे मसाले ते पूर्ण एकत्रित छान असं शिजले जातील. हे पहा एकदम छान असं मसाले शिजले गेलेत. आता यामध्ये आपण भाजून घेतलेली मेथी आणि लसणाच्या पाकळ्या ते त्यामध्ये घालून घ्यायचं आणि एकत्रित छान असं मिसळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम कन्सिस्टन्सी भाजीची थिक आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे भाजीला. तुम्ही इथे चेक करा, तुम्हाला जर खूप जास्त दाटसर वाटत असेल तर थोडंसं पाणी यामध्ये घालू शकता. मी इथं घातलेलं नाही आहे. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालून परत एक वेळा छान असं मिसळून घ्या आणि झाकण लावून फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे.
1 मिनटं झाल्याच्या नंतर हे पहा, एकदम छान अशी आपली मेथीची भाजी तयार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून शेअर करायला विसरू नका. Kaveri smart creations. Thanks for watching.